राज्याचे पहिले एआय धोरण लवकरच, उद्योग, व्यवसाय आणि तरुणांना होणार फायदा. आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाच्या जागतिक स्पर्धेत महाराष्ट्राने दिशादर्शक व्हावे यासाठी राज्याचे पहिले एआय धोरण तयार करा, असे निर्देश माहिती व तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी संबंधित विभागाला दिले. एआय तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक उद्योग व्यवसाय उभे राहतील, तरुणांना रोजगार मिळतील आणि तंत्रज्ञानाच्या जागतिक स्पर्धेत महाराष्ट्र सक्षमपणे स्पर्धा करू शकेल. एआयचा प्रभावी उपयोग करून आपण अधिक उद्योग आणि व्यवसाय आकर्षित करून तरुणांना अधिकाधिक रोजगार देऊ शकतो. जागतिक स्पर्धेत महाराष्ट्राचे स्थान भक्कम करण्याची ही सुवर्ण संधी आहे, असे देखील मंत्री आशिष शेलार यांनी सांगितले. सह्याद्री अतिथीगृहावर माहिती व तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी आढावा बैठक घेतली. या बैठकीस I T विभागाचे सचिव पराग जैन नैनुटिया, महा आय टीच्या व्यवस्थापकीय संचालक जयश्री भोज आणि संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या व राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.